आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कारली, डाळिंब, मका, बाजरी आणि टोमॅटो बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात कारलीची आवक काहीशी वाढली आहे. राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये आवक जास्त दिसतीये, त्याचा परिणाम दरावर दिसून येतोय. पुणे, मुंबई आणि नाशिक बाजारांमध्येच कारल्याची आवक जास्त आहे. इतर बाजारांमधील आवकही वाढल्याचं शेतकरी सांगतायत. कारल्याचा भाव मागील महिनाभरातच क्विंटल मागे 1000 ते 1500 रुपयांनी कमी झाला. सध्या कारलीला सरासरी 2000 ते 2500 रुपयांपर्यंत दर मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक पुढील काही आठवडे कायम राहू शकते, त्यामुळे दरातही चढउतार दिसू शकतात असा अंदाज कारली बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून डाळिंबाची आवक वाढली, मात्र बाजारात येणाऱ्या मालामध्ये डाळिंब मालाचं प्रमाण अधिक आहे. आजही बाजारात गुणवत्तापूर्ण डाळिंब कमी प्रमाणात विक्रीसाठी येत आहेत, त्यामुळे गुणवत्तापूर्ण मालाचे भाव जास्त आहेत. डाळिंब मालाला सध्या 2000 पासून 5000 पर्यंत गुणवत्तेप्रमाणे दर मिळतोय, तर गुणवत्तापूर्ण डाळिंब आजही बाजारात 7000 ते 11,000 दरम्यान विकला जातोय. बाजारातील गुणवत्तापूर्ण डाळिंबाची आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला राहील, त्यामुळे डाळिंबातील तेजी टिकून राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. मक्याचा बाजार रब्बीतील मालाची आवक झाल्यापासून स्थिरावलाय. देशात गेल्या वर्षभरातील तिन्ही हंगामात मक्याचं उत्पादन वाढलंय. तसंच चालू खरीपातही मक्याची लागवड वाढली आहे, याचा दबाव दरावर येतोय. तसंच मक्याच्या दरवाढीला मागील 2 वर्षांमध्ये इथेनॉलमुळे चांगलाच आधार मिळाला होता, परंतु यंदा इथेनॉलसाठी आता तांदूळ आणि ऊसाचा पर्याय असणार आहे, त्यामुळे मक्याचे दर स्थिरावलेत. सध्या मक्याचे दर 2000 ते 2200 रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काळात मक्याच्या दरात काहीसे चढउतार दिसू शकतात, मात्र यंदा मोठी तेजी येण्याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून बाजरीचे दर स्थिर आहेत. बाजरीचं उत्पादन चालू वर्षी तिन्ही हंगामात वाढल्याचं एकूण अंदाजावरून दिसत आहे, त्यामुळे बाजारातील बाजरीची आवक चांगली आहे. बाजरीला सध्या बाजारात सरासरी 2400 ते 2700 रुपयांच्या दरम्यान गुणवत्तेनुसार दर मिळतोय. बाजरीची बाजारातील आवक कमी आहे. बाजरीला उठावही चांगला आहे. पुढील 2 महिन्यात खरीपातील बाजरीची बाजारात आवक सुरू होईल, त्यामुळे पुरवठा पुन्हा वाढणार आहे. परिणामी बाजाराचे दर खरीपातील आवक सुरू होईपर्यंत स्थिर दिसू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकारांनी व्यक्त केला आहे. टोमॅटोच्या दरात काहीसे चढउतार दिसत असले तरी सरासरी भाव पातळी 2 आठवड्यांपासून टिकून आहे. बाजारातील आवक मध्यंतरी वाढली होती, परंतु पावसामुळे आवकेवर पुन्हा परिणाम झाला होता. परिणामी टोमॅटोच्या दरात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली. सध्या बाजारात टोमॅटो 3000 ते 3500 रुपयांच्या दरम्यान सरासरी विकला जातोय. मुंबई बाजारात आज सर्वाधिक 4300 रुपये दर मिळाला, तर पुणे मार्केट सरासरी 2500 रुपये राहिले. सर्वात मोठ्या नारायणगाव बाजारात 3000चा दर होता. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरातील तेजी टिकून राहू शकते असा अंदाज टोमॅटो बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.